नमस्कार हो. वा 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 वा. तर मी हवालदार आहे आणि अशा जागी पोस्टिंग करून घेतली आहे की जिथं कुणी कंप्लेंटच करायला येत नाही. शूर आम्ही हवालदार, आम्हाला काय कुणाची भीती. शूर आम्ही हवालदार, आम्हाला काय कुणाची भीती. Thank you.
हो गेला कुठं गावाना, गेला कुठं गावाना, शोधल्या बिगर रावना, सांगते मी खरं नाही खोट, मी खाजवा की तुम्ही खाजवा की, आहो खाजवा की, नवरा शोधाया डोकानी खाजवा की, नवरा शोधाया डोकानी खाजवा की, नवरा शोधाया डोक.
जबरदस्त. पोस्टिंगचा पहिला दिवस आणि बोनीचं चिकन कस्टमर आलंय.
हो
जबरदस्त. बाई या पोलीस स्टेशनात या.
हो आले. हा,
हा,
हंड्यावर हंडे ठेवले सात, त्यावर ठेवली परात.
क्या बात आहे. बाईचा बॅलन्स बघितला का?
हंड्यावर हंडे ठेवले सात, त्यावर ठेवली परात.
जबरदस्त.
माझा झालाय थोडासा प्रॉब्लेम, मी येऊ का आत?
पोलीस स्टेशनचा उंबरठा वलांडताना नाव घेणारी जगातली पहिली बाई बघतोय मी. या बाई, या आत या या.
हो आले. हा, माप ओलांडते.
हो हो, क्या बात आहे. काय नाव काय म्हणलं बाई तुमचं?
नाव घेण्याचा आहे मला छंद, त्याला लागत नाही कारण.
क्या बात आहे.
नाव घेण्याचा आहे मला छंद, त्याला लागत नाही कारण. आणि पिझ्झा बर्गरच्या या जमान्यात हरवत चाललंय तूप भात आणि वरण. हाय की नाही? हाय की नाही? तेच म्हणते.
खरंय खरंय. तुम्हाला सांगतो, घरात तांदूळ मी भरतो, डाळ मी भरतो, पण वरण भात तोंडाला लागत नाही हो.
काय सांगता?
चोवीस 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 तास ड्युटी असते राव आमची.
एक मिनिट दादा,
तुम्हाला काय सांगू, इथं सणवार उत्सव तुमचे होतात, पण बंदोबस्ताला ठाम म्हणून आम्ही उभे राह.
हे दादा हे या, गरम गरम वरण भात खाऊन घे दादा.
काय म्हणते, हे काय केलं तुम्ही?
हे वरण भात देते खायला, अजून घालू?
घाला वरण, घाला अजून त्याच्यात घाला.
हा, भात पण घेते.
हा घाला, भात पण घ्या. वा वा.
हा हे घ्या,
काय गौऱ्या थापायला आलात काय? बाई पोलीस स्टेशन आहे, नीट वागायचं इकडं.
नीट बघते.
नाव सांगा तुमचं.
हा, शेंगदाण्याची केली उसळ, त्यात घातले वाटाणे.
हा मस्त लागत.
हा, शेंगदाण्याची केली उसळ, त्यात घातले वाटाणे.
हा
स्वतःच नाव घेते, गा तू उखाणे,
काय म्हणलं बाई?
गा तू उखाणे.
उखाणे गाऊ आपल्याला काय?
हा,
अरे शेंगदाण्याची, अरे
हँड माईक आहे का दुसरा? दुसरा हँड माईक आहे का आपल्याकडे? हँड माईक द्या दुसरा.
Hello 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 आवाज आहे. हा हा अच्छा, आधी सांगायचं ना, असं खेच खेचत काम करायचंय आपल्याला. काय असं करू आपल्यालाच काय. आता येतोय का आवाज राव? चालतंय मग की त्याला काय होतंय. जबरदस्त. नंतर माईकवाले भेटा, जाहीर सत्कार करू तुमचा आपण. हा तर काय म्हणलं बाई, उखाणे गायचे आपल्याला, उखाणे गाव आपल्याला काय.
हा
अरे शेंगदाण्याची केली उसळ आणि त्यात घातले वाटाणे.
आहा अन येऊ कशी कशी मी नांदायला, येऊ कशी कशी मी नांदायला, नांदायला नांदायला नांदायला.
पोलीस स्टेशन आहे ना, नाचायला काय झालं तुम्हाला?
नाही ते असं.
नीट नॉर्मल माणसासारखं बोला ना. काय तुमचं
हा अहो सांगितलं ना साहेब, गा तू उखाणे, गायत्री तुकाराम उखाणे.
काय म्हणजे तेजा आहे ना तेजा. बाई उखाणे आडनाव आहे म्हणून सगळं उखाण्यात बोलायची गरज नाही, कळलं?
कळले?
प्रॉब्लेम काय तेवढा सांगा.
हा. सातवा वेतन आयोग आला, वाढला महागाई भत्ता.
अफवा आहेत बाई, अफवा आहेत. आता एरियर्स मध्ये आल्यावर बघूया काय होतंय ते.
सातवा वेतन आयोग आला, वाढला महागाई भत्ता. दोन दिवस झाले तरी यांचा नाही पत्ता, हो यांचा नाही पत्ता.
काय हे कन्फर्म आहे का? किसिंग केस आहे, ए मिसिंग मिसिंग केस आहे म्हणलं मी.
हा हा
बाई मिसिंग झालेल्या माणसाचं नाव सांगा पटकन.
हा बाजूला व्हा.
परप्रांतीय माणूस.
परप्रांतीय?
ए सतीश झा बाजूला वा. मराठी माणसं काय वेदिक काय?
अहो तुम्ही बाजूला व्हा.
अच्छा अच्छा असं बोला ना. हा तुमच्याकडेच बघताय सगळे.
हा आणि आता माझ्याकडे नीट बघा. हो मी जे करते त्याच्याकडे लक्ष देऊन बघा.
बोला तुम्ही बोला, त्याच्याकडेच लक्ष आहे, बोला.
हा हा
हा बाई कार्यक्रम केव्हा सुरू झाला? आता कुठे रांगोळी घालताय?
अहो नीट बघा ना,
हा अच्छा रम्मी कसा हे काय तुमचं चाललंय?
नीट बघा ना.
अरे बाई, दिवाळीला अजून वेळ आहे, आता कुठं चकल्या पाडताय?
अहो काय तुम्ही असं सांगते.
हे काय चाललंय?
अंगणात पेरले पोतभर गहू.
हे गहू असे पेरले,
हा
हे गहू जर असे पेरले तर पीक कसं उगवलं असं?
अंगणात पेरले पोतभर गहू. लिस्ट आहे मोठी, आता कुणा कुणाचं नाव घेऊ?
हिच्या आईला हिच्या बाई लय पोचलेली दिसती. बाईकडं लिस्ट लय मोठी आहे. बाई, मिसिंग झालेल्या माणसाचं तेवढंच नाव सांगा पटकन.
हा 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 सांगते सांगते.
हा,
तेंडुलकरच्या बॅटला नमस्कार करते वाकून.
केलाच पाहिजे. रिटायर झालं म्हणून काय झालं, मोठा माणूस आहे, केलाच पाहिजे.
तेंडुलकरच्या बॅटला नमस्कार करते वाकून
हा,
आणि तुकारामरावांचं नाव घेते पाच गडी राखून.
बाबा, तरी पण पाच गडी म्हणजे
जावा तिकडं,
नाही, पण पाच
जावा ना तिकडं,
तरी पाच. तुझ्या आईला तुझ्या काय अख्खी I P L ची टीम लावली का काय?
जावा तिकडं. कुत्र्या
बाई, ऑन ड्युटी ऑफिसर आहे, डायरेक्ट आत टाकीन.
नाही नाही, कुत्र्यात कुत्र, अल्सेशियन कुत्र.
अल्सेशन कुत्रा असं करत नाही बाई.
असं नाही करत?
मी डॉग स्क्वॉडला होतो दोन वर्ष.
मग कसं करत?
आहे बघा. हा, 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 हा.
हा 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 हा
अरे नीट करा ना. हा, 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 हा.
हा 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 हा.
अरे तो पाय वर करा ना.
एकदा नीट दाखवा.
हा, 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 हा.
हा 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 हा.
हे गावठी कुत्रा आहे,
हो,
चालवून घेईन मी. बोला पुढे बोला.
कुत्र्यात कुत्रा, अल्सेशियन कुत्र. आणि तुकाराम रावाने घातलंय माझ्या गळ्यात मंगळसूत्र.
अच्छा, म्हणजे मिसिंग झालेल्या माणसाचं नाव तुकाराम आहे. तर तुकाराम मिसिंग झालेला आहे.
हा
ओके बाई, आता इन्व्हेस्टिगेशन सुरू होतं.
हा,
पटापट माझ्या प्रश्नांची उत्तरं द्यायची तुम्ही.
चालेल.
हा, नॉर्मल माणसासारखं बोलायचं.
हो हो हो.
माणसाला काय व्यसन, कुणावरती संशय?
इवल्या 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 हरणाचे इवले इवले पाय, इवल्या इवल्या हरणाचे इवले इवले पाय. तुकारामराव घरी परत आले नाही, दारू पिऊन पडले की काय?
बाई, तुमच्या गाण्याचं हे असं मीटर असेल तर जगातला कुठला बी नवरा थर्रा पिऊन गटारात पडणार नाही की काय?
इवल्या इवल्या
अरे नॉर्मल माणसासारखं बोला ना जरा. कळलं, दारूचं व्यसन होतं. अजून कसलं व्यसन होतं?
शिड्यावर शिड्या, बत्तीस शिड्या.
शिड्यांचं व्यसन होतं. रोज रात्री बघायचे.
अहो, म्हणजे शिड्या हो, म्हणजे जिने जिने पायऱ्या आल्या शिड्या अशा.
वेगळंच व्यसन आहे.
शिड्यावर शिड्या, बत्तीस शिड्या, तू क्या ओढतो विड्या आणि मी लावते काड्या.
ऐ, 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 बाई, बाई, डोक्यात घातलं काहीतरी. ऐ. अरे तुमच्या काय अंगात आले का? नॉर्मल माणसासारखं बोला.
नाही नाही, हो हो साहेब, नॉर्मल नॉर्मल. काय झालंय मला पण येडला.
माणसाचा फोटो बिटो दाखवा असेल तर.
चाळीसच्या वर गेलंय तापमान, उकाडा वाढलाय फारच.
हा, हे खरं आहे, पण हे खरं आहे.
चाळीसच्या वर गेलंय तापमान, उकाडा वाढलाय फारच. तुकारामरावांची प्रतिमा हाय माझ्या हृदयात, मग फोटोची काय गरज?
हिच्या आईला हिच्या फोटो मागितलं तर म्हणते प्रतिमा हाय हृदयात. क्या बात आहे. आपण एक काम करूया बाई, इथं हॉस्पिटलला जाऊया, येशूसाई हॉस्पिटलला.
हा हा
हा, तिथून तुमच्या हृदयाची एन्जिओग्राफी करूया आणि त्याच्यावरून आम्ही माणूस शोधतो.
हा, चालल.
चालेल काय चालेल? या आईला पोलीस आहे ना आम्ही, का जादूगार आहे? माणसं कशी शोधायची आम्ही?
कसं शोधणार?
काय वर्णन बिर्णन करा माणसाचं.
हा, करत होते वेणीफणी.
हा, म्हणजे त्याचे लांब केस होते, वेणी फणी करत होतात ते स्वतःची, सॉरी.
अहो माझी
हा
करत होते वेणीफणी, समोर होता आईना.
ओके. हा
करत होते वेणीफणी, समोर होता आईना.
हा,
तुकारामरावांनी मारली मिठी आणि मीच त्याच्यात माईना.
सडपातळ बांधा.
हा,
पुढे सांगा.
सकाळी सकाळी वेचत होते मी कळ्या.
ओके, हा पुढे बोला.
सकाळी सकाळी वेचत होते मी कळ्या आणि तुकारामरावांचे दात म्हणजे दुकानातल्या फळ्या.
हा हा, शोरूमचा लोचा, दात पुढं पुढं बोला.
रेशमी सदऱ्याला
बाई ऑन ड्युटी आहे मी.
रेशमी सदऱ्याला प्लास्टिकचं बक्कल.
ओके हा,
रेशमी सदऱ्याला प्लास्टिकचं बक्कल. तुकारामांना आहे टक्कल आणि डोक्यात नाही अक्कल.
अच्छा, म्हणजे छप्पर उडालेलं आहे, म्हणजे टक्कल आहे म्हणजे.
हम्म.
हो, निळा शर्ट, उभे राहा जरा एक मिनिट, उभे राहा एक मिनिट, उभे राहा, उभे राहा.
प्रे प्रेमाने बोलतोय, प्रेमाने.
तुमचं नाव तुकाराम आहे का?
आ! आ, काय बोलताय? नाही हे नाही ते नाही.
हे नाही, हे नाही,
हो वहिनी आले नाहीत का सोबत? हो म्हणतात ते.
नाही आलं सोबत कुणी? हा आले ना, घरचे आले ना यांच्या? यांचं नाव काय? खरंच तुकाराम आहे?
वा वा,
इकडे या, इकडे या, तुकाराम साहेब वर या, इकडे या.
अहो ही संधी आहे तुम्हाला, यावर या.
नाही, त्यांचं नाव तुकाराम नाहीये.
तुमचं नाव तुकाराम आहे? खरंच तुकाराम आहे? मिसेस आल्यात? नाही आल्यात?
कुठे मिसेस कुठे त्यांच्या? जेवायला गेल्या
तुकाराम नाही आहे ना तुमचं नाव? नाही, मी सांगते, मला माहिती आहे.
नाही आहे ना तुकाराम? तुकाराम नाही ना? अरे लाजा बाळगा राव, हा जरा लाजा बाळगा. छप्पर उडाले म्हणल्यावर बाई बघितली कुणी बी तुकाराम लागले.
गप बसा,
मी मगापासून बघतोय एवढे लोक डोक्यावर हात फिरवतायत ना, हे बघा तुकाराम बघा किती बसले तिच्या.
हो गप बसा तुम्ही.
बरं बाकी सगळ्यांचं सोडा, इथं कॅमेऱ्यावरती दादा आहेत ना, त्यांना गुदगुल्या व्हायला.
अहो ते नाही ते काय माणूस आहे का काय म्हणायचं हा?
ब- मॅडम मग तुम्ही नीट सांगायचं ना आम्हाला, माणूस आम्ही इन्व्हेस्टिगेशन कसं करणार मॅडम?
मी नीटच सांगते बाई,
हा तर कळलं कळलं. चला माणूस काय काम धंदा करतो आणि नॉर्मल बोला, तुम्हाला सांगतोय.
नॉर्मलच बोलणार आहे आता.
हा नॉर्मल बोला.
हा तुम्हाला सांगते वहिनी, आजकालच्या हिंदी पिक्चर मधल्या हिरोईनचे कपडे म्हणजे ना दहा सेंटीमीटर कापड.
नाही बाई नॉर्मल नाही आली हे नशीब आपलं.
हिंदी पिक्चर मधल्या हिरोईनचे कपडे म्हणजे दहा सेंटीमीटर कापड. आणि तुकाराम रावांचा बिझनेस म्हणजे तयार होममेड पापड.
आता एक जरी उखाणा घेतला ना माझ्या पोलीस स्टेशन मध्ये हाकलून टाकीन. ए, हट. काय नाही माणूस फिरायला जागा नाही, कुत्री कुणी हात सोडली? छे, ही कुत्री ही कुणाची तरी सुपुत्री म्हणलो मी. बाई नॉर्मल बोला ना यार तुम्ही.
असंच असंच सतत तुकाराम बोलून करायचं माझा अपमान, म्हणून घर सोडून जाण्यासाठी दोनदा बांधलं होतं मी सामान.
म्हणजे रोजचे घरगुती झगडे, बाईने दोन वेळा घर सोडण्याचा प्रयत्न केला. ओके हा बोला.
कर्दळीच्या बनात चंडोळ पक्षी लपले.
अगं चंडोलीने, अगं चांडाळीने नीट बोलला ग.
हो, कर्दळीच्या बनात चंडोळ पक्षी लपले, तुकारामाशी लग्न करून आयुष्यभराची धुपले.
मग कशाला कशाला त्या बिचाऱ्या माणसाबरोबर लगीन केलंस ग?
वाकडी तिकडी बाबूळ त्यावर बसला होला.
होला आई बोला पुढे बोला पुढे बोला.
वाकडी तिकडी बाबूळ त्यावर बसला होला. सखाराम पाटील गेला म्हणून तुकाराम पाटील केला.
सखाराम पाटील गेला म्हणून तुकाराम पाटील केला. च्या माय ओ चाल तेव्हा माझ्या पोलीस स्टेशनात निघा इकडनं आधी, असल्या केसेस आम्ही घेत नाही, चाल तेव्हा.
काय? देवगडातून आणले आंबे सांगलीचा मेवा, देवगडातून आणले आंबे सांगलीचा मेवा, तक्रार लिहून घेतल्या बगर मला म्हणतोय जाना.
बाई कृपा करी माझ्यावरी चालती घरी, बाई कृपा करी माझ्यावरी चालती घरी, गोंधळाला.
आई गोंधळाला
Hello hello तर माझी बदली करून द्या गडचिरोलीला, इथं माझ्या डोक्याचा दही झाला.
आई गोंधळाला ये.
ही येडी बाई.
हे
हॅलो, पोलीस स्टेशनातून हवालदार गेला पळून, पोलीस स्टेशनातून हवालदार गेला पळून. आओ तुकारामराव, आता घ्या की इथं बदली करून.
येऊ द्या श्रेया बुगडे कुशल बद्रिके.